स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीवर सर्वात महत्त्वाचे मोठे अपडेट आहे. आज विद्यार्थी मित्रांनो दोन तुम्हाला मी महत्त्वाचे अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांनी चुकता कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, पहिली महत्त्वाची अपडेट अशी बघा, झेडपी भरती विद्यार्थी मित्रांनो दोन हजार एकोणीस साली ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते झेडपी भरतीमध्ये, त्या विद्यार्थ्यांची मित्रांनो परीक्षा शुल्क या ठिकाणी परत मिळायला सुरुवात झाली होते. मागे मित्रांनो काही कारणास्तव ह्या परीक्षा शुल्क या ठिकाणी बंदसुद्धा पडले होते, काहींना मिळत नव्हते. आता पुन्हा एकदा मित्रांनो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो ऑनलाईन माहिती भरली, बँकेचे डिटेल भरले, त्या विद्यार्थ्यांना मित्रांनो पैसे जमा व्हायला लागलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अमाऊंट किती, दोनशे पन्नास रुपये ठिकाणी जमा होत आहेत प्रत्येक विद्यार्थ्याच्या अकाउंटवर एक एक फॉर्मनुसार. ठीक आहे. आता यामध्ये मित्रांनो बघा डेट कधी आहे, तर मित्रांनो तेवीस एक दोन हजार चोवीसला मित्रांनो हे या ठिकाणी पैसे मिळाले आहेत. बघा कुठून मिळाले आहे, झेडपी रत्नागिरीची मित्रांनो ही अपडेट आहे. ठीक आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला अजूनही तुमचे पैसे मिळाले नसेल, दोन हजार एकोणीस साली तुम्ही अर्ज केला आहे, फॉर्म भरला आहे किंवा दोन हजार एकवीस साली तुम्ही फॉर्म भरला आहे, पण तुम्हाला अजूनही तुमचे पैसे मिळाले नसतील, तर तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, ऑफिशियलरित्या मित्रांनो एक वेबसाईट सुरू करण्यात आली, त्यावर तुम्हाला सर्व माहिती भरायची, फॉर्म भरायचे, तुमचे बँकेचे डिटेल टाकायचे आणि विद्यार्थी मित्रांनो त्यानंतर काही कालावधीनंतर काही दिवसानंतर तुमच्या अकाउंटवर तुम्हाला असे पैसे जमा होतील. पैसे जमा झाले की तुम्हाला अशा प्रकारे सर्व माहिती येऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो ही झाली पहिली अपडेट. दुसरी अपडेट अशी मित्रांनो की विद्यार्थी म्हणतात की निकाल कधी लागणार, निकाल कधी लागणार. तर बघा मित्रांनो, झेडपी पदभरती तीन पदांच्या परीक्षेचा निकाल मित्रांनो लागलेला आहे, पण उर्वरित निकालाची उमेदवारांना या ठिकाणी प्रतीक्षा आहे. मग विद्यार्थी मित्रांनो यामध्ये एकच या ठिकाणी इच्छा आहे विद्यार्थ्यांची की झेडपीलाही मित्रांनो एकच सांगायचं की लवकरात लवकर जे काही मित्रांनो पद आहेत, ज्या ज्या पदांची एक्झाम झाली त्या पदांचा लवकरात लवकर रिझल्ट जाहीर करा, ही मागणी आता ठिकाणी विद्यार्थी वर्गाकडून केली जात आहे. तर बघा जिल्हा परिषदेच्या पार पडलेल्या रिंगमन, वरिष्ठ सहाय्यक लेखा या दोन पदांच्या परीक्षेचा निकाल लागला होता. आता पुन्हा विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी या पदांचा परीक्षेचा निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर हा निकाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या विविध संवर्गातील रिक्त पदांची भरती परीक्षा ऑक्टोबर ते डिसेंबर ह्या कालावधीमध्ये पार पडली होती. तर पेसा क्षेत्रातील जागांच्या वादे वाढीमुळे परीक्षेला ब्रेक लागलेला होता. असे करत असताना पार पडलेल्या परीक्षेचा निकाल त्वरित लावावा अशी मागणी उमेदवारांमधून या ठिकाणी केली जात होते. शेवटी रिंगमन, वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, नंतर विस्तार अधिकारी कृषी ह्या पदांचा निकाल I P P S company शासनामार्फत जिल्हा परिषदेकडे या ठिकाणी मित्रांनो पाठवला आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद प्रशासनाने अधिकृत संकेतस्थळावर निकालसुद्धा देखील जाहीर केला आहे. यामध्ये आरोग्य पर्यवेक्षक बावीस उमेदवार परीक्षेला बसले होते, त्यात मित्रांनो चौदा उमेदवार पास झाले होते आणि मित्रांनो विस्तार अधिकारी कृषी या पदाकरिता एक हजार तीनशे सोळा उमेदवार बसले होते, यात मित्रांनो एक हजार एकावन्न उमेदवार पास झाले होते. अशी सर्व आकडेवारी दिलेली आहे. आता बघा ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे, केवळ उत्तीर्ण उमेदवारांची आकडेवारी देखील जाहीर झाली आहे. जिल्हा परिषदेने पाच विषयाच्या पदाचा निकाल लावला. यात एकूण मित्रांनो उमेदवार आणि पास झालेल्या उमेदवारांच्या आकडेवारीसह कट ऑफ प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मात्र पास झालेल्या उमेदवारांची नावे यामध्ये नाही आहे, त्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजीचा सूर उमटलेला आहे. म्हणून मित्रांनो जो काही पदांचा रिझल्ट जाहीर झालेला आहे तोही लवकरात लवकर जिल्हा परिषदेने जाहीर करावा ही आग्रहाची विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अतिशय महत्त्वाचे हे अपडेट होते. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.